Laxman uttekar यांनी आज राजसाहेबांची भेट घेतली शिवतीर्थात जाऊन. सोबत त्यांच्या Amey khopkar जे होते, जे महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे अध्यक्ष आहेत. आणि भेट घेतल्याच्या नंतर आता जसं तुम्ही पाहताय ट्रेलरमध्ये जसं दिसतंय की महाराज आपले ह्या गाण्यावर नाचतायत आणि लेझिमवर नृत्य करतायत. हे पाहिल्याच्या नंतर बऱ्याच जणांनी त्यांना उत्तेकरांना फोन केला आणि सांगितलं चित्रपटामधून हा भाग आहे तो काढून टाका, अन्यथा मग चांगलं होणार नाही. काही लोकांनी धमक्या दिल्या, काही लोकांनी प्रेमाने सांगितलं. त्याच्यानंतर बऱ्याच यूट्यूबरांनी काय केलं, प्रत्येकाने त्यांना पाठिंबा देखील दिला, प्रत्येकाने त्यांना पाठीशी घातलं की काय ह्या गोष्टी आहेत. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता कसं झालंय, प्रत्येक गोष्ट जी असते ना ते आपण मार्केटिंग, PR जो हा शब्द आहे हा चित्रपटसृष्टीमध्ये वापरला जातो. PR म्हणजे काय, तर एखाद्या चित्रपटाची मार्केटिंग कशी करायची. तेव्हा प्रत्येक जण, मला असं वाटतं 1-2 वर्षाचं हे काम नसतं, त्यामागे 4-5 वर्षाची मेहनत असते. आणि जसं laxman uttekarांनी सांगितलं की 4-5 वर्ष झालं ते रिसर्च करत होते आणि प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्यांनी या चित्रपटामध्ये सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि जसं त्यांनी सांगितलं Chhaava याच कादंबरीला आधारित हा चित्रपट आहे, त्याचे कॉपीराइट्स वगैरे काय त्यांनी घेतलेत आणि त्याच्यानंतर Chhaavaला प्रेरित होऊन हे जे पुस्तक कादंबरी आहे त्याच्यातूनच सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत आणि त्या लिहिलेल्या गोष्टी ह्या चित्रपटामध्ये उतरवलेल्या आहेत. त्याच्यानंतर आज राजसाहेबांना त्यांनी भेटण्याचं कारण असं का होतं, प्रत्येकाला माहिती आहे चित्रपटावर टीका होते, चित्रपटातल्या त्या गाण्यावर नृत्यावर टीका होते की महाराजांनी नाचलं नाही पाहिजे आणि महाराज कधीच नाचले नव्हते. पण laxman uttekarांनी सांगितलं की आम्ही आमच्या टीमला काही असं हरकत नव्हती की कारण महाराज ज्या वयात होते त्या वयामध्ये लेझिम म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि त्यामध्ये जर का महाराजांनी लेझिम केलं तर त्यात गैर काय असं त्यांनी सांगितलं. आणि त्याच्यानंतर हे महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे लेझिम काय आहे, पण बाकीच्या राज्यातले, बाकीच्या देशातल्या जगभरात लोक नृत्य तो नृत्य म्हणून समजून त्याला घेतील आणि मग असा काहीतरी आरोप लावतील की हे महाराज नाचगाणे करायचे काय वगैरे, अशा गोष्टी ह्या समाजामध्ये पसरायला नाही पाहिजे म्हणून ह्या प्रत्येकाने आक्षेप उचलला असं प्रत्येकाच्याच मनात आहे आणि प्रत्येकाला माहिती आहे. पण मित्रांनो, याच्या मागे राजसाहेबांची भेट घेतल्यानंतर laxman uttekarांनी सांगितलं की राजसाहेबांनी देखील तोच सल्ला दिला की बऱ्याच म्हणजे आपण एखादा चांगलं काहीतरी करतोय पण लोक असतात ते कमेंट करणारे असतात आणि चांगल्या प्रकारे पण आपण विचार केला पाहिजे, वाईट प्रकारे पण विचार केला पाहिजे, काय होऊ शकतं या सगळ्या गोष्टींचं. तर त्याच्यामुळे राजसाहेबांनी त्यांना कदाचित सांगितलं असेल बाबा जर का तो सीन काढता येत असेल तर काढून टाका, त्याचा काही उपयोग नसेल तर. कारण आपले छत्रपती उदयनराजे आहेत त्यांनी देखील त्यांना काल फोन केला होता 2 दिवसाआधी उत्तेकरांना आणि सांगितलं की तुम्ही खूप चांगलं काम करताय, पण जर का हा सीन निघणार असेल तर तो काढा म्हणून. आणि त्याच्यानंतर मग उत्तेकरांनी येऊन सांगितलं देखील की आम्ही जर का चित्रपटावर त्याचा काय परिणाम होणार नाही तर तो सीन काढण्यात येईल आणि काढण्यात येईल. त्याच्यानंतर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, चित्रपट जेव्हा होतो, जो थिएटरमध्ये जेव्हा रिलीज होतो तेव्हा त्याचा सेन्सर होतो आणि चित्रपटाचा सेन्सर जे करणारे असतात ते प्रत्येक गोष्टीचा एक छोट्या छोट्या बोलतात ना शब्दाचा देखील बोलतात ना भाग काढायला लावतात. आणि हे मराठी चित्रपट सृष्टीने आजपर्यंत पाहिलेलं आहे. आज जर का आपण पाहिलं तर बऱ्याच संभाजी महाराजांचे चित्रपट आले, काही प्रदर्शित नाही झालेत, काहींची हिंमत होत नाही आहे का प्रदर्शित करण्याची, काही बनवायला जातात पण काही बोलतात ना की त्यांना धमक्या येतात. तर अशा सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे छत्रपतींनो आजपर्यंत संभाजी महाराजांवर कधीच चित्रपट आपल्याला पाहायला जास्त मिळाला नाही, कारण मोठे मोठे व्यक्तिमत्व आहे, महापुरुष आहेत आणि त्यांच्या व्यतिरिक्त जर का समाजामध्ये तेढ निर्माण झालं तर त्याचा सर्वस्व जिम्मेदार दिग्दर्शक आणि जो लेखक आहे त्यालाच मानला जातो. त्याच्यामुळे डेअरिंग होत नाही प्रत्येकाची करण्याची. आणि त्याच्यानंतर केल्याच्या नंतर हे आता ही स्क्रीनिंग जी आहे, जी प्री स्क्रीनिंग बोलतो आपण, म्हणजे चित्रपट प्रदर्शित होण्याच्या आधी मोठमोठे इतिहासकार असतील किंवा मग त्यांची पिढी जी असेल, शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची जी पिढी आहे, त्या सगळ्यांना हा चित्रपट दाखवण्यात येईल. मोठमोठे नेते आहेत त्यांना हा चित्रपट दाखवण्यात येईल, कारण पुढे उद्या जाऊन ह्या गोष्टींचा मोठा एक बोलतात ना राजकारण नाही झालं पाहिजे, ह्या गोष्टी समाजामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहता आल्या पाहिजे. त्याच्यामुळे ह्याची स्क्रीनिंग होईल. पण मित्रांनो कितपत योग्य आहे की Chhaava चित्रपटाचं मार्केटिंग चालू आहे की नक्की काय चाललंय, ह्याचा जर का नीट अभ्यास केला तर मला असं वाटतं की ट्रेलरमध्ये जे दाखवले, लेझिम जे केलेले आहे ट्रेलरमध्ये दाखवले, ह्या ट्रेलर यूट्यूबवर जे आहेत ना त्या गोष्टी आपण काहीही करू शकतो. यूट्यूबवर आपण शिव्या देऊ शकतो, यूट्यूबवर आपण एखादी बोलतात ना भरपूर, म्हणजे एवढं काही हे नाही आहे. OTT बोललं की आपण काही करू शकतो, म्हणजे यूट्यूब OTT सारखाच एक भाग आहे तो. चित्रपट थिएटरमध्ये जर का रिलीज होणार असेल तर त्याच्यावर बंधनं येतात आणि ती बंधनं मला असं वाटतं सेन्सरनी Chhaava चित्रपटाला देखील दिले असतील. पण काही काही चित्रपट असे असतात जे पैसे देऊन देखील सेन्सर सर्टिफिकेट घेतात. अशी ही घटना खरी आहे आणि मी ऐकलेली आहे बऱ्याच जणांकडून की सेन्सर जे आहे ते प्रत्येकजण आपला खिसा कसा भरता येईल हे प्रत्येकजण, आज भ्रष्टाचार महाराष्ट्रात देशात आहेच, तर त्याच्यामुळे भ्रष्टाचार हा होतोच. पण मित्रांनो आज जेव्हा आपण पाहतोय महापुरुषांवर, मोठ्या महापुरुषांवर जर का चित्रपट असेल येणार असेल तर त्याचा अभ्यास नीट मला असं वाटतं प्रत्येक तज्ज्ञांनी पाहिल्याच्या नंतर तो चित्रपट प्रदर्शित व्हावा. कारण मित्रांनो कसं आहे, आपण चांगल्या गोष्टी दाखवू शकतो, वाईट गोष्टी. जर का आपण आता जो रिलीज झालेला मराठी चित्रपट पाहिला धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज, त्याच्यामध्ये महाराजांनी औरंगजेबाला लाथ घातली. आपण आज जर का सीन पाहिला असेल तर तो असं काही होतं का, काही लोक विचार करतात असं झालं असेल का की महाराजांनी लाथ घातली होती का? तर ह्या गोष्टी अशा काही इतिहासात आपल्याला दिसत नाहीत. पण एक दिग्दर्शकाचा एक पॉईंट ऑफ व्ह्यू असेल, काही चित्रपट बोललं की पूर्ण असं नाही की तो जो इतिहास आहे तसाच चित्रपट होणार, तर दिग्दर्शकाचं काही एक पॉईंट ऑफ व्ह्यू असतो, लेखकाचा काही पॉईंट ऑफ व्ह्यू असतो, पण तो point of view negative point of view असेल तर मग त्याच्यावर टीका होणार. जर का पॉझिटिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यू, हा पॉझिटिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यू घेऊन त्या लोकांनी कधी धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजमध्ये औरंगजेबाला लाथ घातली, पण ती लाथ का घातली, कारण छत्रपतींचा 40 दिवस त्यांनी जो काय छळ केला, आपल्या सर्वांना जर का माहीत नसेल तर मी तुम्हाला परत एकदा सांगतो, आपल्या छत्रपतींना जेव्हा पकडलं संभाजी महाराजांना, शंभूराजांना पकडल्याच्या नंतर त्यांनी कधीच आपली मान झुकवली नाही. त्यांना 2-3 प्रश्न विचारले की तुझा हा स्वराज्याचा खजिना कुठे आहे, त्यांनी उत्तर दिलं नाही. दुसरा प्रश्न विचारला की तुझ्या या स्वराज्यामध्ये तुला फितूर कोण झालं आमच्यामधलं, त्याचा उत्तर दे, तुला आम्ही सोडून टाकू. पण तरी महाराजांनी दुश्मनाचं नाव देखील सांगितलं, पण तो दुश्मन जरी त्यांचे असले तरी त्यांनी मदत केली होती स्वराज्याला, त्याच्यामुळे त्याचं नाव सांगितलं नव्हतं. आणि तिसरं म्हणजे तुला हिंदूमधून मुस्लिम धर्म स्वीकारावा लागेल. ह्या सगळ्या गोष्टीला नकार देऊन ठामपणे उभं राहिले आपले शंभूराजे. आणि शंभूराजांनी मग त्यांना औरंगजेबाला जे काय उत्तर दिलं, तेव्हा औरंगजेब बोलला होता की चला मला असा एक जरी पुत्र मिळाला असता ना तर ह्या भारतावर मी राज्य केलं असतं, या देशावर राज्य केलं असतं. पण मित्रांनो शेवटी आपण पाहिलं जर औरंगजेब महाराष्ट्राच्या मातीतच गाडला गेला, त्याला दिल्लीत जाता आलं नाही. या सगळ्या गोष्टी आहेत, इतिहास आहे. प्रत्येक इतिहास आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या बोलतात ना लेखकाच्या दृष्टीने पाहत आलो आहे, तर प्रत्येकाचा एक वेगळा पाहण्याचा दृष्टिकोन आहे इतिहासाकडे. पण जी घटना आहे, जी घडलेली काही जे ठळक मुद्दे असतात त्या चित्रपटामध्ये चांगल्या रीतीने दाखवण्यात यावे अशीच सामान्य माणसाची इच्छा असते आणि तीच आपली देखील असणार आहे. तर त्यामध्ये काही कॉन्ट्रोवर्सी पार्ट नसावा या चित्रपटामध्ये हीच अपेक्षा आहे. आणि त्याच्यामध्ये काही लोक बोलतात की Chhaava चित्रपट चांगला चालावा त्यासाठी काही कॉन्ट्रोवर्सी वगैरे चालू आहे का, प्रत्येकजण यूट्यूबवर व्हिडिओ बनवतात, प्रत्येकजण ह्याच्यावर आक्षेप घेत आहेत, हे आपापले वेगवेगळ्या नेत्यांना भेटतात, वेगवेगळ्या इतिहास तज्ज्ञांना भेटतायत आणि आता चित्रपट पुढच्या 14 तारखेला रिलीज होणार आहे फेब्रुवारीला, पण तरी अजून हेच चालू आहे. ह्या गोष्टी सगळ्या काय आहेत, ह्या प्री प्लॅन्ड आहेत का? ह्या सगळ्या गोष्टी प्री प्लॅन्ड असो किंवा नसो, आपल्याला फक्त महाराजांचा आपला चित्रपट जो चांगला झाला पाहिजे आणि तो लोकांपर्यंत महाराजांचा इतिहास चांगल्या पद्धतीने पोहोचला पाहिजे, हेच एक मला असं वाटतं त्या मेकरचं स्वप्न आहे आणि आपलंही स्वप्न आहे. त्यात मला असं वाटतं कुठेही समाजात तेढ निर्माण करण्याची काही भावना आपण आपल्या मनात न ठेवता या चित्रपटाला पाठिंबा द्यावा. कारण जरी हिंदी चित्रपट असला तरी मित्रांनो आपल्या महाराजांचा चित्रपट आहे तो ग्लोबल म्हणजे आपण बोलू शकतो जगभरात हा चित्रपट लोक पाहणार. असं तानाजी हा चित्रपट मोठा झाला आणि त्याच्यानंतर मग आपल्या तानाजी मालुसरे यांना लोक एका वेगळ्या दृष्टीने पाहायला लागली. आधी मला असं वाटतं की आपल्याला तानाजी मालुसरे फक्त पुस्तकामध्ये माहीत होते, पण नंतर चित्रपटामधून कळलं आपल्याला की तानाजी मालुसरे यांचं योगदान किती होतं स्वराज्यासाठी. असे बरेच योद्धे होते आपल्याकडे, असे बरेच सरसेनापती होते आपल्याकडे आणि त्याच्यानंतर महाराजांचं व्यक्तिमत्व आजपर्यंत दाखवण्याची कोणाची हिंमत झाली नाही. आणि मला असं वाटतं जे दाखवलं ते अगोदरचे, आत्ता सध्या मला असं वाटत नाही की कोण दाखवेल, कारण जर का दाखवलं तर परत कॉन्ट्रोवर्सी खूप जास्त होईल. तर त्यामुळे भरपूर लोक घाबरतात छत्रपती शिवाजी महाराजांवर चित्रपट बनवण्यासाठी. पण आपल्या या त्यांच्या छाव्यावर हा जो चित्रपट बनवला आहे तो आपण पाहूयात नक्की कसा असेल, त्याला पाठिंबा द्या. पण जर का मित्रांनो मला असं वाटतं ह्याच्यामध्ये कुठे काही नसेल, कारण तो चित्रपट प्री प्लॅन स्क्रीनिंग केल्याच्या नंतरच रिलीज होणार आहे. तर भरपूर इतिहास तज्ज्ञ जे असेल ते पाहणार आणि ते नक्कीच सल्ले देतील laxman uttekar यांना आणि मग चित्रपट रिलीज होईल आणि तेव्हा आपण त्याला डोक्यावर घ्यायचा आहे, कारण जगभरात डोक्यावर घ्यायचा आहे. आपल्या राजाची बोलतात ना महती ही देशभरात जगभरात पोहोचली पाहिजे आणि जगभरात कळलं पाहिजे की आपले राजे कोण होते, आपल्या राजांनी किती हालापेष्टा सोचल्या. ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं ह्या जगभरात पोहोचणं गरजेचं आहे. आणि खरंच laxman uttekar यांचं मला एक खरं तर गर्व वाटतं की मराठी आहेत आणि त्यांनी हिंदी चित्रपट बनवला आहे. काही लोकं बोलतात चला मराठी चित्रपट मराठी बनवायचा, पण तो ग्लोबल पोहोचला पाहिजे म्हणून त्यामुळे त्यांनी हिंदी बनवला आणि मोठं चांगलं बजेट होतं, तर त्यामुळे खरंच अभिमान वाटतो. मराठी दिग्दर्शक ही मोठा होत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. तुर्तास सांगतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.